चलो अयोध्या धाम, अयोध्या धाम, अयोध्या धाम. Shri Balaji tours and travels आयोजित उत्तर भारत तीर्थयात्रा. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रेक्षणीय स्थळे पाहण्याचा आनंद घ्या. आरामदायी स्लीपर बस प्रवास 10 दिवसांसाठी प्रति सीट 9999 रुपयामध्ये. तीर्थयात्रेतील प्रेक्षणीय स्थळे: श्री कोळाईदेवी दर्शन, अयोध्या, काशी, प्रयागराज व इतर 11 श्री क्षेत्र दक्षिण भारत तीर्थयात्रा. बुकिंग सुरू. यात्रा प्रस्थान मंगळवार दिनांक 25 जून 2024 रोजी सकाळी 9 वाजता. संपर्क श्री विठ्ठल महामुनी, मोबाईल नंबर 9850813302, 9970441995, 9665876131.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त अहिल्यानगर येथे विचार भारती व उत्कर्ष फाउंडेशन यांच्या वतीने सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. आज श्रीराम चौक येथून पारंपरिक मिरवणूक काढत पाईपलाईन, भिस्तबाग चौक, कृष्णधाम रोड, प्रोफेसर कॉलनी चौक, चौथे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, दिल्ली गेट, चितळे रोड, नवी पेठ, पाचपीर चावडी, माळीवाडा, मार्केट यार्ड चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये महाराष्ट्रातील लोककलावंत धनगरी ढोल पथक, आदिवासी होळी नृत्य, आदिवासी कावड नृत्य, आदिवासी गौरी नृत्य, आदिवासी टिपरी नृत्य, आदिवासी फुगडी नृत्य सादर करत नगरकरांची मने जिंकली आहेत. ठिकठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या माध्यमातून आपली संस्कृती जोपासली जात असते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव नगर शहराला देण्यात आले असून आता आपले शहर अहिल्यानगर म्हणून ओळखले जाणार आहे. त्यांचे कर्तृत्व महान असून समाजाला नेहमीच प्रेरणा देणारे आहेत. समाजात बदल घडवण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी सांस्कृतिक, धार्मिक परंपरा, आर्थिक विषयांची सांगड घालून प्रयत्न केले, असे प्रतिपादन सांस्कृतिक महोत्सव समितीचे कार्याध्यक्ष माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी केले.
अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये आज अहिल्यादेवी होळकरांची जयंती साजरी होत आहे. आज आपण पाहता विविध प्रकारचे कलाकार, हे आदिवासी ग्रुप असेल, कोळी असेल, असे विविध 6-7 प्रकारचे नृत्य आणि मिरवणुकीच्या मार्गाने आपण नगर शहरामधनं ही भव्य दिव्य अशी मिरवणूक काढत आहोत. आणि एक अहिल्यादेवींचं जे आपल्या समाजासाठी कार्य आहे, त्यांनी जे आपल्याला चांगलं कार्य करून दिलंय, त्याचं एक आज नगरला अभिमान मानावा असं कार्य आपण नगर शहरामध्ये करत आहोत. नगर शहराला जे अहिल्यादेवींचं नाव देण्यात आलेलं आहे, त्याचा उत्साह समाजामध्ये असेल, इतर सर्वांमध्ये असेल, अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये आज ही जयंती साजरी होत आहे. यामध्ये विविध प्रकारचे लोक सहभागी झालेले आहेत आणि मी अहिल्यादेवींना नमन करून सर्व नगरवासियांना सुद्धा आज अहिल्यादेवींच्या याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त अहिल्यानगर येथून विचार भारती उत्कर्ष फाउंडेशन यांच्या वतीने सांस्कृतिक महोत्सवानिमित्त पारंपरिक शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी आमदार संग्राम जगताप, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक महोत्सव कार्याध्यक्ष माजी महापौर बाबासाहेब वाकळे, निमंत्रक बलभीम पठारे, विचार भारती अध्यक्ष अरुण कुलकर्णी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, रवींद्र मुळे, सुधीर लांडगे, प्रसाद सुवर्णपटकी, अशोक गायकवाड, अनिल ढवण, अरविंद मोहिते, राजेंद्र पाटील, राजेंद्र पाचे, चंद्रकांत तागड, डॉक्टर अशोक भोजने, इंजिनियर राजेंद्र तागड, डॉक्टर मीनाक्षी कर्डे आदीसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बलभीम पठारे म्हणाले की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे विचार समाजाला प्रेरणादायी आहे. अहिल्यादेवी यांचा धर्मावर प्रचंड विश्वास होता, म्हणून त्यांनी विविध धार्मिक पुस्तके व शास्त्रावर चर्चा घडवून आणली. ज्ञान संपादन व संवर्धन याबाबत त्यांना मोठी आस्था होती. त्यांनी विविध मंदिरांची निर्मिती केली, तसेच बारव तलाव जतन करण्याचे काम केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव आपल्या शहराला देण्याचा घेतलेला निर्णय कौतुकास्पद आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त नगर शहरातून भव्य पारंपरिक मिरवणूक काढण्यात आली. यात नगरकरांनी उत्साहात सहभागी होत जल्लोषात जयंती साजरी केली, असे ते म्हणाले.
बलभीम पठारे, निमंत्रक, पुण्यश्लोक अहिल्यादेवी सांस्कृतिक महोत्सव, अहिल्यानगर. अहिल्यादेवीच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्त आणि अहमदनगरचं नाव आपल्याला प्रौढाने इथून पुढे अहिल्यानगर घेता येणार आहे. या आनंद प्रित्यर्थ आपण इथे एक शोभायात्रा आयोजित केलेली आहे. त्या शोभायात्रेमध्ये सगळ्या गोष्टीला फाटा देऊन लोककलावंत आपण महाराष्ट्रातून बोलवलेले आहेत आणि त्याची अशी एक सगळं ही शोभायात्रा पूर्ण नगरभर जाणार आहे. फक्त शोभायात्राच नाही तर दुपारी 3 नंतर आपल्या माऊली सभागृहामध्ये विविध सांस्कृतिक महोत्सवही साजरा होणार आहे. तमाम नगरकरांना नम्र विनंती, आपण या आनंद सोहळ्याला हजर राहावे.
सांस्कृतिक कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. खरोखरच हा स्तुत्य कार्यक्रम आहे आणि यातनं एक एकात्मतेचं, जनजाती बांधवांचं, हिंदू समाजाचं एकात्मतेचं एक प्रतीक, एक उदाहरण चांगलं आपण समाजासमोर उभं करतोय. त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. धन्यवाद.
शहराचं नामांतर अहिल्यानगरी म्हणून झालेलं आहे. एका अर्थाने देशाच्या स्वातंत्र्यानंतर मानसिक गुलामगिरीतून मुक्ततेचा एक मार्ग जो सापडलेला आहे, त्यामध्ये आता अहिल्यानगरसुद्धा सहभागी झालेला आहे. योगायोग असा आहे की यावर्षी अहिल्यादेवींची 320 शताब्दी वर्षे आलेलं आहे. या निमित्ताने देशभर अहिल्यादेवींच्या चरित्राच्या माध्यमातून महिला सबलीकरणाचा, मातृशक्तीचा जागर संपूर्ण देशभर होणार आहे. आपण सगळेजण बघतो आहोत, एक प्रचंड भव्य शोभायात्रा, ज्या शोभायात्रेमध्ये लोकजीवन आणि लोककला याचं प्रदर्शन होत आहे. मुख्य म्हणजे आजच्या शोभायात्रेमध्ये कुठे डीजे नाहीये. डीजे मुक्त नगर शहर करण्याचा संकल्प विचार भारतीने केलेला आहे आणि आज विचार भारती आणि उत्कर्ष फाउंडेशननी लोककलेच्या माध्यमातून अहिल्यादेवींच्या स्मृती या जागृत केलेल्या आहेत. या निमित्ताने वर्षभर अहिल्यादेवींच्या त्रिशताब्दी समितीच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम नगर शहरामध्ये आयोजित केले जाणार आहेत. आज दुपारी 3 वाजता माऊली संकुल येथे माऊली सभागृहात सांस्कृतिक महोत्सवाची सुरुवात होणार आहे. हा सांस्कृतिक महोत्सवाचं पहिलं वर्ष असेल. नाच, गाणी, नृत्य, गाणी, संगीत अशा वेगवेगळ्या कलांना नगरचे कलाकार, सुमारे 500 कलाकार हे सादर करणार आहेत आणि या सादरीकरणातून अहिल्यादेवींच्या स्मृती जागवल्या जाणार आहेत. आमच्या देशाची महान परंपरा, हिंदू संस्कृतीची महान परंपरा आणि एक सांस्कृतिक राष्ट्रवाद पुढे नेणाऱ्या अहिल्यादेवींचं चरित्र समाजापुढे नेण्याचा संकल्प विचार भारतीने आणि उत्कर्ष फाउंडेशननी योजलेला आहे. आपण सगळ्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं असं मी नम्र आवाहन सर्वांना करतो.